नमस्ते मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या 21 ऑगस्टच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता आनंदीने सुखदाला फोन केलेला असतो, तेव्हा ती आता तिला बड्डेचं विश करते आणि तिला म्हणते खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा तुला. तेव्हा आता सुखदा आता आनंदीला म्हणते की असं शुभेच्छा देऊन काम होणार नाही, तुला मला भेटायला यावं लागेल. तेव्हा आता आनंदीने आता सुखदाने ठरवल्यानुसार आता आनंदी सुखदाला भेटायला आलेली असते. आता तिथे भेटायला आता आलेली असून आता सुखदाला आता ती तिच्याजवळ जाणारच, तेव्हाच तिथे सार्थक येते आणि सार्थक येऊन आता सुखदाला घट्ट अशी मिठी तो मारतो. तेव्हा आता हे सर्व काही आता दुरून आनंदी बघत असते आणि तिला हे कळून जाते की आता सार्थक सर हे सुखदाचे लाईफ पार्टनर आहे म्हणून. तेव्हा आता ती आता सुखदाला न भेटताच तिथून निघून चालली जाते. तेव्हा आता सुखदा आता बघते तर आता तिथे ती आनंदी तिथे नसते. पण आता सार्थकसुद्धा आता आनंदीला खूपच खुश दिसत असतो आणि आता तिला असं वाटते की आता ह्या दोघांमध्ये आपल्याला राहून काहीच फायदा असणार नाही, म्हणून आता आनंदी तिथून आता सुखदाला न कळताच तिथून ती निघून चालली जाते. जेव्हा आता सुखदा बघते पण आनंदी तिथे नसते. आता मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय होणार हे पाहणं आता रंजक असणार आहे. तर बघत राहा मन धागा धागा जोडते नवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.